हॅलो नमस्कार, मग कशा आहात सर्वजण? मस्त असतात. तर मग मी पण बरी आहे. तर मग आता झालेलं आहे संध्याकाळचे प पाच वाजले आहेत आणि आज मला डाळ म्हणजे डाळ नाही हरभरे भिजू घालायचे. तर मग त्यासाठी मी हिटरचंच गरम पाणी घेतलेलं होतं एक बकेट. तर मग हे मला वाटलं हा एवढे हरभरे आहेत तर ह्यामध्ये भिजून जाते ना. मग नंतर त्यामध्ये टाकले बकेट भरून पाणी घेतलं. मग मला हे जास्त पाणी झालं आहे. मग नंतर ह्यातलं पाणी काढून टाकलं, काढून घेतलं. आणि मग नंतर ह्यामध्ये भिजलेच न भिजलेच नव्हते हरभरे. मग संध्याकाळी मग अजून मी बघितलं, मग दुसरी बकेटमध्ये काढून ठेवते मोठी, का की जी बारकाले हरभरे असते तिथं भिजत नाही तर, पण जी मोठाले होते ते चांगले फुगले होते. आणि ही चांगले असे थोडे कुणकुणे पाण्यामध्ये टाकले होते, का की थोडेच होते आणि वरवरचा केर होता ते मग पाण्यातून काढून घेतलं होतं. आणि मग हे सकाळी आमच्या आत्याला म्हणलं वर वाळू घालायचं होतं, का की आम्हाला जागा नाही, त्यामुळं मग दुसऱ्यांच्या इथंच वाळू घालावं लागतं. आणि मग ती एकदम असं स्वच्छ पाण्यामधून काढून घेतलं, का की ख खाली पण जी खडे ती असत, मग आत्या म्हणले मीच घेते काढून. आणि मग नंतर दोन पाट्या भरलेल्या होत्या, मग दोन पाट्या एक आत्या घेऊन गेले, एक मी घेऊन गेले. आधी खाली हातरीला तिथं हातरून मग त्याच्यावर टाकलं आणि असे चांगले असे पातळ वाळू घातले. हरभऱ्याची डाळ महागलचीच करायला पाहिजे होती, पण हरभरे नव्हते, का की दरवर्षी हरभरे असते तर यंदा हरभरे नव्हते आम्हाला. मग एवढेच होते. मग नीट नीट ही करून मग ही डाळ केली. आता ही डाळ करायला पण आता ही वाळू घातले, परत वाळायचे, परत भरडून आणायचं. पण घरची डाळ असली की थोडी पण असाना, थोडी का असाना, घरची डाळ असल्यावर फरक पडतो. का की काय पण बेसन पीठ असो काय पण आपल्याला एकात आणायची गरज पडत नाही. आणि आमच्या हाताने पहिली जी पाटी ओतली होती ती थोडीशी वर गेली, मग त्यामुळं मग सगळं असं घेतलं. आणि मग नंतर म्हणलं हरभरे भिजू घातलेले आहेत तर मग त्याची करूया भाजी. चला तर मग व्हिडिओ पाहिला असला तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करावे.